नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक डिप्रेशन आता कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने अरबी समुद्रात पोहोचलंय. दुसरं डिप्रेशन आता बंगालच्या उपसागरात तयार होत आहे. त्यामुळे दोन्ही डिप्रेशनचा भारतीय हवामानावर किती परिणाम होतो हे महत्त्वाचं आहे आणि हे तसं शेवटचं पावसाळी वातावरण राहणार आहे. यानंतर पाऊस उघडणं अपेक्षित आहे आणि थंडीला सुरुवात होईल. हा संमिश्र संक्रमण काळ सुरू झाला आहे. आपण या इमेजमध्ये बघतो की दोन्ही डिप्रेशन कशा पद्धतीने भारताच्या दिशेने सरकत आहेत आणि त्यामुळे भारताच्या भूभागावर त्याचा परिणाम होणं अपेक्षित आहे. तर भारतीय हवामान खात्याने दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रावर हे डिप्रेशन पोहोचलं असल्याची माहिती उपलब्ध केली आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण या ठिकाणी बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागात आज पंचवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये जोर जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा असा राहण्याची शक्यता आहे. तर हे वातावरण पावसाळी महाराष्ट्रामध्ये सव्वीस तारखेलाही असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडा अधिक जोर राहण्याचा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. दोन्ही समुद्रात तीव्र हवामान प्रणाली विकसित होणार आहे. या दोन्ही हवामान प्रणाली तशा भारताच्या भूभागावर डायरेक्ट परिणाम सत्तावीस पर्यंत करत नाहीयेत, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा जोर राहण्याचा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव अठ्ठावीसला कमी होतोय. स्कायमेटने दिलेल्या अंदाजानुसार दोन्ही सिस्टम ह्या विरुद्ध दिशेने जाणार आहेत. महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती एकोणतीसला असणार आहे. ओरिसा मार्गे भूभागावर येण्याची शक्यता बंगालच्या उपसागरातील हवामान प्रणालीच्या बाबतीत आहे. तर अरबी समुद्रातील सिस्टम पुन्हा अंतर्गत भागात सरकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तीस तारखेलाच पाऊस उघडण्याचे संकेत हे स्कायमेटने दिले आहे. सात तारखेला महाराष्ट्रात दोन्ही समुद्रातील वातावरण संपणार आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचाही आपण धावता अंदाज घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाचा अंदाज कायम आहे. दोन्ही समुद्रात तयार होणाऱ्या हवामान प्रणालीचा महाराष्ट्र किंवा भारतीय हवामानावर किती परिणाम होतो हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि आत्ताच्या अंदाजानुसार तरी बंगालच्या उपसागरातील प्रणाली ही ओरिसा मार्गेच पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील प्रणालीचाही प्रभाव तसा महाराष्ट्रावर कमी होतोय, त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण आता हळूहळू कमी होत जाण्याची शक्यता आहे. परंतु पुढील काही दिवस हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात अपेक्षित आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आज पावसाचा जोर राहणं अपेक्षित आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज कायम आहे. सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ वगळता पावसाचा अंदाज कायम आहे. विदर्भाचा केवळ पूर्व भागात पाऊस कमी असेल. सत्तावीसला विदर्भातील पाऊस उघडतोय, थोडा मराठवाड्याच्या पूर्व भागातील पाऊसही उघडणार आहे. परंतु मराठवाड्याचा पश्चिमी भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज कायम आहे. अठ्ठावीस तारखेला तसा महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होणार आहे. केवळ उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात थोडं तुरळक वातावरण राहील. एकोणतीस तारखेला पूर्व विदर्भमध्ये थोडं बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा परिणाम जाणवण्याची शक्यता दाखवण्यात आली. तसा महाराष्ट्रातला पाऊस एकोणतीसलाही कमी होतोय. तीस तारखेला देखील महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडतोय. एकतीस तारखेला देखील महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असणार आहे. दोन्ही सिस्टम तशा दूरवर पोहोचणार आहे. एक लाईव्ह महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही किंवा एक तारखेपासून पुढे महाराष्ट्रात विशेष पावसाचे वातावरण असणार नाही. परंतु थोडी ढगाळ परिस्थिती देखील नाशिक जिल्ह्यात थोडा पाऊस देऊ शकते. त्यामुळे दोन तारखेलाही नाशिक जिल्ह्यात, मराठवाड्यात थोडं तुरळक पावसाचं वातावरण राहू शकतं. तीन तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण किरकोळ स्वरूपात राहू शकतं. चार तारखेला देखील तुरळक पावसाचं वातावरण आहेच. पाच तारखेला थोडं किरकोळ वातावरण कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्रात आहे. सहा तारखेला तसं पावसाचं वातावरण नाही आहे, परंतु थोडं उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रात बराच काळ ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आठ तारखेला देखील महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती ढगाळ वातावरणामुळे राहणार आहे. शिडकाव्याच्या स्वरूपात पाऊस होईल. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की हे वातावरण अस जोपर्यंत आहे तोपर्यंत थंडीच्या प्रमाणात वाढ होण्यात अडथळे निर्माण होतील. दोन्ही प्रणाल्याचा तीस तारखेपर्यंत धावता अंदाज घेतला तर तसा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रातील सिस्टममुळे दोन ते तीन दिवस पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यानंतर थोडं विदर्भामध्ये अठ्ठावीस एकोणतीसला पावसाचं वातावरण राहील आणि त्यानंतर वादळी प्रभाव हा महाराष्ट्रावरचा संपणार आहे, परंतु आणखी दोन दिवस म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत तरी हा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम थोडी विदर्भावर म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात परिणाम करण्याची शक्यता असल्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी थोडं सावध राहण्याची आवश्यकता आहे.
मात्र ह्या दोन्ही सिस्टम महाराष्ट्रापासून दूरवर आहेत, त्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा फार मोठा धोका होईल असं काही नाही. महाराष्ट्रावरचा वादळी प्रभाव तसा कमी होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण देखील किंवा पावसाची तीव्रता देखील कमी होते. त्यामुळे कोणत्याही हवामान प्रणालीचा डायरेक्ट महाराष्ट्रावर परिणाम होत नसल्यामुळे फार त्रासदायक वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही. केवळ गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण आत्ताच्या अंदाजानुसार अधिक आहे. थोडं धुळे आणि नंदुरबारमध्ये थोडं पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. इतरत्र मात्र पावसाचं प्रमाण किरकोळ राहण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेपासून पुढे म्हणजे आपण एक पूर्ण नोव्हेंबर जर बघितला पुढे म्हणजे आपण एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत तर थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिक या भागात थोडं पावसाळी वातावरण आहे. कोकण किनारपट्टीला घाटमाथ्यावर पावसाळी वातावरण आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातला पाऊस एक नोव्हेंबरलाच उघडलेला दाखवण्यात आलेला आहे. पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी होतोय, कारण अरबी समुद्रातील सिस्टमही अरबी समुद्रातूनच विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील आज नाशिकच्या उत्तर भागात, धुळे जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, परभणी, ना बीड, लातूरच्या काही भागात, त्यानंतर नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आज पावसाचा अंदाज कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात उशिरापर्यंत पाऊस राहील. उद्या महाराष्ट्रात मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेला सोमवारी देखील कोकणातला पाऊस तसा उघडणार आहे बऱ्यापैकी, परंतु थोडा नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सांगली पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. अठ्ठावीस तारखेला थोडं कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण आणि उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबारमध्ये पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोलीकडे बंगालच्या उपसागरातील सिस्टम सरकण्याचा अंदाज आहे. अठ्ठावीसला रात्री नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली पूर्व भाग, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या दिशेने हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. त्याचा गडचिरोली जिल्ह्याला किंवा चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यात बऱ्यापैकी परिणाम होण्याची शक्यता आहे. तसा त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. मात्र महाराष्ट्रातील पाऊस तीस तारखेलाच कमी होतोय, त्यामुळे किरकोळ ढगाळ परिस्थिती काही भागात जरी राहिली तरी तीस तारखेलाच पाऊस उघडणार आहे. हा पाऊस उघडल्यानंतर देखील कोकण किनारपट्टीला थोडी ढगाळ परिस्थिती आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिकसह काही जिल्ह्यांमध्ये अधूनमधून शिडकाव्यासारखं हलकं पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे. बाकी महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे, परंतु या पावसासाठी कुठल्याही शेतीकामांना थांबण्याची गरज नाही. त्यामुळे किंवा शेतीकामात त्याचा फार अडथळा निर्माण होईल असंही नाही. त्यामुळे आपण आपल्या शेतीची जे काही नियोजित कामं असतील ती करू शकता. दोन तारखेला घाटमाथ्यावर हे पुणे, सातारा, सांगली भागात काही प्रमाणात उष्णतामान कमी होईल. मात्र थंडीची सुरुवात ही विदर्भातूनच होणार आहे. विदर्भामध्ये गोंदिया जिल्ह्यात पाच तारखेला पंधरा अंश सेल्सिअस, गडचिरोलीमध्ये पंधरा अंश सेल्सिअस तापमान सुरू होईल. त्यामुळे विदर्भाकडून थंडीला सुरुवात होईल पाच तारखेला. आणि थंडीमध्ये सुरुवातीला एकदम थंडी सुरू होत नाही, तिच्यामध्ये थोडे चढउतार होत असतात.